सिल्क साडी हे नाव ऐकल्यानंतर आपले सगळे मराठी लोक खूप खुश होतात, कारण की परंपरा चालत आली आहे. काठापदराचं कलेक्शन असो, सिल्क साड्यांचं कलेक्शन असो आणि मेन तर म्हणजे पूर्वीपासून सिल्क साड्यांचं कलेक्शन एकदम म्हणजे पारंपरिक आहे. तर तुम्ही हे सगळे कलेक्शन आपल्या दुकानात जर ठेवले आणि आजचा व्हिडिओ इतका इंटरेस्टिंग आहे की त्याच्यात तुम्हाला वेगवेगळे कॉन्सेप्ट सोबत सिल्क साड्यांचं कलेक्शन मी घेऊन आलेली आहे. त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वस्त आणि मस्त असाल. मी तुमची मैत्रीण वैशाली चव्हाण पुन्हा एकदा छान आणि सुंदरशा व्हिडिओ सोबत आलेली आहे. हायलाइट मध्ये मी तुम्हाला जसं सांगितलं की अगोदरपासून म्हणजे की माझा जन्म पण नसेल झाला त्याच्या अगोदरपासून म्हणजे सिल्क साड्यांचं परंपरा चालत आलेली आहे. तर त्याच्यामध्ये काय असतं ना, वेगवेगळे कॉन्सेप्ट येत असतात आणि ज्या म्हाताऱ्या बायका असतात तर म्हणजे ते अजून सुद्धा काठापदराचं कलेक्शन वेअर करत असतात, कारण की एक संस्कृती आहे त्याला जपणं खूप गरजेचं आहे. कारण संस्कृती आहे तोपर्यंत आपण आहोत. या हिशोबाने बऱ्याच महिला अजून सुद्धा काठापदराचं कलेक्शन रोज वेअर करत असतात. तुम्ही गावाकडे जा, आजी असते, आजी सुद्धा नऊवारी साडी घालते ना, नऊवारी साडीमध्ये सुद्धा ऍटलीस्ट छोटे तरी काठ असतात, म्हणून काठापदराचं कलेक्शन खूप आपल्याकडे चालत असतं. परंपरा आहे, संस्कृती आहे, ती आपल्याला पाळावीच लागणार आहे. त्या हिशोबाने तुम्ही सिल्क साड्यांचं कलेक्शन त्याच्यासाठी मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला घेऊन आली, कारण तुम्हाला वेगवेगळे कलेक्शन हवे असतील, कारण बिझनेस स्टार्ट करण्यासाठी आपल्याला कलेक्शन वेगवेगळे लागतच असतात आणि कस्टमर वेगवेगळे येत असतात त्या हिशोबाने. चला, जास्त गोष्ट नाही करत मी, जास्त बडबड नाही करत, त्याच्यापेक्षा मी तुम्हाला कलेक्शनकडे वळवते. फर्स्ट वाला कलेक्शन बघू शकता, अगदी सॉफ्ट मटेरियल मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. बघा, काठापदराचं कलेक्शन म्हटलं की सगळ्यांनाच आवडतं आणि काठापदरामध्ये फक्त हेच नाही तर वेगवेगळे डिझाईन, वेगवेगळे पॅटर्न्स याच्यामध्ये येत असतात. अगदी मी तुम्हाला फील करून दाखवते की तुम्ही किती ही साडी जी आहे ना सिल्क साडी, तुम्हाला विश्वास नसेल होत इतकं सॉफ्ट मटेरियल तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. म्हणून नक्की तुम्ही एक व्यवसाय स्टार्ट करा. छोटं अमाऊंट म्हणजे छोट्या रक्कम पासून तुम्ही जे गुंतवणूक करणार ना, पंचवीस ते तीस हजारात तुमचा व्यवसाय स्टार्ट होत असतो. त्याच्यामध्ये काय असतं ना, तुम्ही फक्त सिल्क साड्या ठेवा, त्याच्यासोबत सोबत प्रिंट साड्याही ठेवू शकता. म्हणजे एक तुमचा पार्सल बनलं पाहिजे पंचवीस ते तीस हजाराचा. पुढचा आपण कलेक्शन बघणार आहोत, अगदी सुंदर आहे. बघू शकता याच्यात जे काठाचं कॉम्बिनेशन दिलं गेलं आहे ना, खूप सुंदर आहे. काठापदरामध्ये पण वेगवेगळे कलर, डिझाईन्स, पॅटर्न येत असतात. त्या हिशोबाने आपल्याला व्हरायटीज ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण कस्टमर कुठलंही डिमांड करू शकतं आणि प्रत्येक व्यापाऱ्याला किंवा जो व्यवसाय करतो, घरातून असो किंवा दुकानातून असतो, त्या व्यक्तीला असं वाटतं की जो कस्टमर माझ्या दुकानात आलेला आहे, खरेदी तरी एक त्याने वस्तू तरी घेऊन जावे. प्रत्येकाला वाटतं आणि प्रत्येकाला अपेक्षा असते. त्या हिशोबाने तुम्ही ज्या व्हरायटीज आहे ना त्या मेंटेन करून ठेवा. ऍटलीस्ट दहा ते वीस व्हरायटीज आपण कस्टमरला दाखवत असतो. त्या हिशोबाने कस्टमर जे डिमांड करत असतं की या पद्धतीने आम्हाला हवंय किंवा आमच्याकडे या पद्धतीने कलेक्शन चालत असतात, त्याच हिशोबाने तुम्हाला सगळ्या व्हरायटीज मेंटेन करून ठेवायच्या आहे. पुढचं आपण बघूया, मल्टी कलरचा लेस जे आहे ना, एकदम सुंदर कॉम्बिनेशन सोबत तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. बघा, सिल्क मध्ये फक्त काठापदराचंच नाहीये, त्याच्यामध्ये वेगवेगळे क्वालिटी येत असते. कांजीवरम सिल्क आहे, ऑर्गेन्झा सिल्क आहे, त्याच्यानंतर तुम्हाला सांगते म्हणजे की पट्टू सिल्क आहे. सिल्क मध्ये असे वेगवेगळे आता क्वालिटी निघालेली आहे, त्याच्या हिशोबाने तुम्हाला पण ह्या क्वालिटी मेंटेन करून ठेवायच्या आहे. मी तुम्हाला एक एक पीस दाखवते, याचा अर्थ एक एक पीस मिळेल का? बिलकुल नाही. जे पण कलेक्शन घ्यायचे तुम्हाला सेट वाईज घ्यायचे, या पद्धतीने तुम्हाला पूर्ण बंच घ्यायचे, म्हणजे एक दोन तीन आणि चार पीसचं सेट आहे. त्या पद्धतीने तुम्हाला हे पूर्ण सेट घ्यावं लागतं आणि त्याच्यासोबत सोबत तुम्हाला प्रत्येक साडी सोबत असं कॅटलॉग दिलं जातं. का माहिती का? जर तुमच्याकडे कस्टमर आलं, मी एक तुम्हाला एक सॅम्पल दाखवते. समजा जर कस्टमर आला, तुम्ही ही साडी दाखवली तर कस्टमर काय म्हणतात की आम्हाला ओपन करून दाखवा, आम्ही ती वेअर करून बघणार, मग आम्हाला समाधान होईल, मग आम्ही सिलेक्शन करणार. पण त्याच्यापेक्षा तुम्ही एक डोक्यात ठेवा, जर तुम्ही कॅटलॉग पीस दाखवला तर कस्टमरच्या लगेच लक्षात येतं की लुक वाईज ती साडी वेअर केल्यानंतर ती कशी दिसणार आहे. आपण पुढचं पण कलेक्शन बघूया. हे बघू शकता, ब्ल्यू कलर मध्ये खूप सुंदर आहे, सिंपल आणि सोबर आहे, एकदम छान. म्हणजे बघा, प्रत्येक महिलेला वेगवेगळ्या आवड निवड असते, आपल्या आपल्या पद्धतीने प्रत्येकाला जगायला आवडतं, त्या हिशोबाने ते प्रत्येक आपल्या पद्धतीने साड्या पण किंवा कुठलेही प्रॉडक्ट आपल्या पद्धतीने घ्यायला म्हणजे सगळ्यांना आवडत असतं. अजून सर्वात शेवटचं आणि माझं आवडतं कलेक्शन मी तुम्हाला दाखवते. व्हाईट कलर मध्ये आहे, अगदी सुंदर आणि छान, एकदम छानपैकी डिजिटलचं याच्यावर लेस कॉम्बिनेशन बनवलं आहे. खूप सुंदर आणि अप्रतिम डिझाईन आहे मंडळी. मला आवडलं तर तुम्हालाही नक्कीच आवडलं असेल. तर नक्कीच हे सगळे कलेक्शन जे सात आठ कलेक्शन तुम्हाला दाखवले ते ते कलेक्शन तर आवडलेच असेल, ते व्हिडिओही आवडला असेल ते व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.